प्रथमतः नमस्कार, मी डॉक्टर रेखा चौधरी. अ, जे प्रथमतः जे आपण जे बोललात की ट्रान्सफॉर्मेशन ट्रान्सफॉर्मेशन करून आज मी इथपर्यंत आली, तर हे एक मी पण झेपच घेतली. मी जी झेप मी जे घेत घेतली ती झेप आज जर घेतली नसती, म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस मला विचार आले डोक्यात आणि त्यावेळेस मी घेतली नसती तर कदाचित मी आज इकडे नसते. तर महत्त्वाचं असतं. आणि आज जे झेप फाउंडेशनने ऑर्गनाईज केलं आहे, तर झेप फाउंडेशनच्या माध्यमातूनही त्यांचाही प्रयास हाच आहे की प्रत्येक महिलेला कुठं ना कुठं सुप्त गुण असतात, तिच्यात बसलेली एक महिला असते जिला काहीतरी करायचं असतं आणि ते करण्यासाठी तिला झेप घेणं गरजेचं असतं. तर आजचा हा इव्हेंट सगळा काही त्या बाबतीतलंच आहे, महिला एंटरप्रेनरसाठी, तिच्या स्वतःतला आत्मविश्वास जागृत करण्यासाठी आणि तिच्यात असलेले सुप्त गुणांना जागा देण्यासाठी. झेप दोघींनी जे चालू केलेलं आहे, माझा अ, कामाचा जो एरिया आहे तो ब्युटी वेलनेस ह्या इंडस्ट्रीला रिलेटेड ज्याही काही गोष्टी आहेत त्या मी ह्या संस्थेच्या माध्यमातून करते. मेंटल हेल्थच्या माध्यमातून मी जागृती करते, जसं की excess use of social media, mobile याच्यातनं होणारे जे मानसिक आणि शारीरिक परिणाम आहेत त्या जागेत, त्या एरियात आम्ही खूप मोठं काम करत आहोत. आणि त्या एरियातनं आज जागतिक स्तरावर सत्तर देशांमध्ये आम्ही आज आपलं ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून सगळं कार्य प्रसारित केलं आहे. आणि अशाच पौर्णिमाताईंचं पण झेपचं जे आहे त्याही महिला उद्योजकांसाठी काम करतायत. तर महिला उद्योजिका जेव्हा तयार होतात त्या पिरियडला मानसिक शारीरिक आरोग्य हे खूप महत्त्वाचं असतं आणि डेफिनेटली दोघं फाउंडेशन एकत्र येऊन या गोष्टीत एकत्र काम नक्कीच करू शकतात. तर एकत्र त्यांचे जे काम आहे ते खरंच म्हणजे उद्योजिका उद्योजिका घडवणं आणि आम्ही जे केलेत फाउंडेशनच्या माध्यमातून केलं ते की उद्योजिका घडवणं, दोघींमध्ये जे साम्य आहे ते की एक सामान्य स्त्री जी आहे तिला कोणीतरी मेंटॉर लागतं आणि ते मेंटॉरिंगचं काम ह्या दोघी संस्थेकडनं होतं आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या मेंटॉरिंगच्या माध्यमातून आज असंख्य महिला ह्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, त्यांचं स्वतःचं अस्तित्व त्यांनी निर्माण केलं आहे. तर थोडक्यात म्हणेल की त्यांनी किंवा मी जे पण काम आम्ही करत आहोत, आम्ही स्वतःचं ट्रान्सफॉर्मेशन तर केलंच केलं, पण त्याचसोबत जो गॅप इन म्हणजे सो सोसायटीमध्ये आहे की एखाद्या महिलेला पुढे यायचं आहे, तिचं स्वतःचं अस्तित्व तिला जेव्हा निर्माण करायचं तर त्या पिरियडला तिला येणाऱ्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी दूर करण्याचं काम ह्या संस्थेच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि I would like to congratulate her for her incredible work.
तर थोडक्यात म्हटलं की महिला दिनाच्या निमित्ताने हा जो इव्हेंट ऑर्गनाईज केला गेला आहे, याच्यात आदित्य मॅडम होत्या आणि बरेचसे डिग्निटरीज होते, इन्क्लुडिंग मी त्याच्यात होते. तर ह्या सगळ्या डिग्निटरींच्या माध्यमातनं, ह्या फाउंडेशनच्या माध्यमातनं किंवा ह्या इव्हेंटच्या माध्यमातनं आज बऱ्याचशा महिलांना खूप छान मार्गदर्शन मिळालं आणि ते मार्गदर्शन मिळणं पण खूप महत्त्वाचं असतं, कारण बऱ्याच वेळेस उद्योजिका तिचं अस्तित्व निर्माण करत असताना धडपडत असते, तिला कोणीतरी काहीतरी सांगावं आणि तिला थोडंसं तिचा बोट हात नव्हे तर ॲटलिस्ट बोट तरी धरावा, हे जे तिला वाटत असतं ते ह्या इव्हेंटच्या माध्यमातून मला जाणवलं. आज आदित्य मॅडमने देखील खूप छान पद्धतीने त्या बोलून गेल्यात. त्यांनी वेगवेगळ्या विषयातनं त्यांनी बरंचसं त्यांचं मतं मांडलीत. त्यातनं एक महत्त्वाचं त्या बोलल्यात की महिलाला, महिला कुठलीही महिला असेल तिला सक्षमीकरण करणं खूप महत्त्वाचं असतं. तिचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी स्वतःचं काहीतरी अर्निंग असणं खूप गरजेचं असतं, जे आम्ही सगळे मानतो आणि सगळे आम्ही हे करतो. पण गव्हर्नमेंट प्लॅटफॉर्ममधून म्हणजे गव्हर्नमेंटच्याच बाजूने जेव्हा ह्या काही विचार येतात आणि त्यासाठी इम्प्लिमेंट केले गेलेले काही त्यांचे जे पावलं आहेत, जशी लाडकी बहीण असेल किंवा इतर पावलं आहेत, तर हे खूप महत्त्वाचे आहे की महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी. त्याच्या पलीकडे आम्ही जे करतो किंवा मै पौर्णिमा करते किंवा मी करते, आम्ही दोघीजणी जे काही कार्य करतो आहोत ते हे सेम सिमिलर पाथवर आहे की आम्ही महिलांना त्यांचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करून त्यांनी स्वतः कसं स्वतःचे अर्निंग आणायला पाहिजे, कसं ते छोट्याशा त्यांचं स्किलमधून किंवा त्यांना येणारे काही त्यांचे थॉट्स असतील मनातले आणि ते थॉट्स ते बिझनेसच्या रूपांतरातनं बाहेर आणत असतील. तो बिझनेस छोटा असेल किंवा मोठा महत्त्वाचं नाही, पण त्यातनं केलेलं अर्निंग खूप महत्त्वाचं आहे. ते भले दहा हजाराचं असेल, हजार रुपयाचं असेल, तेही महत्त्वाचं नाही, पण तो स्वतःचा पैसा हा स्वतःचा असतो. आणि म्हणून प्रत्येक स्त्रियांना आम्ही शिकवत असतो की त्यांनी स्वतः स्वतःचे अर्निंग करणं खूप गरजेचं आहे. घर आणि मूल किंवा घरातच आपण राहणं हे छानच गोष्ट आहे, स्वतः घरात लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. पण काही वर्षानंतर तुम्ही स्वतःच बघाल की मुलं मोठी होतात आणि त्यानंतर तुम्ही मात्र आपल्या जागेवरच असतात, मुलं त्यांची पुढे निघून गेलेली असतात आणि त्यावेळेस फावला वेळ जो असतो त्या वेळेमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची सुवर्ण संधी असते. कधीही वय कधीही बॅरियर नसतो, लँग्वेज कधीही बॅरियर नसतं, लक्षात घ्या हे सगळ्या गोष्टी आणि त्यानुसार पावलं उचला उचला. हे या याच्यातनं जे काही आजच्या प्लॅटफॉर्ममधून आम्ही सगळेजण त्यातनं मार्गदर्शन केलं, मी स्वतः त्यातनं मार्गदर्शन केलं, कारण मी स्वतः त्यातलं एक ज्वलंत उदाहरण आहे. वयाच्या चाळीसाव्या वर्षी मी स्वतः बिझनेस चालू केला आणि आज इंटरनॅशनल उद्योजिका म्हणून माझी एक ओळख आहे. तर हे ओळख करायला जे काही लागलं ते फक्त आणि फक्त एक मनाचा एक विचार होता, एक मनावर स्वतःवर कॉन्फिडन्स होता आणि तो कॉन्फिडन्स घेऊन आम्ही आलो. तर आजचा हा जो कार्यक्रम होता हे सगळं एवढंच सगळ्या महिलांना शिकवून गेलं आहे. आणि I would like to congratulate to organiser.
खूप छान पद्धतीने त्यांनी हे सगळं मांडलं, सगळ्यांना बोलवलं. डिग्नेटरीजमध्ये महत्त्वाचं असतं की फक्त बचत गटच नव्हे तर गव्हर्मेंट प्लॅटफॉर्मवरचे पण कोणीतरी यायला पाहिजे. आणि विशेषतः म्हणजे बाल आणि महिला विकास चे म महा म्हणजे मंत्री येऊन गेल्यात, तर त्याच्यामुळे बराचसा फरक पडतो. हे बऱ्याचशा त्यांच्या कानावरही जातात की अशा अशा अडचणी आहेत सोसायटीमध्ये आणि त्या महिलांना पुढे जाण्यासाठी काही प्रॉब्लेम येत आहेत, तर तुमच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकतात. तर हे विचारांची देवाणघेवाण ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून होते आणि ती झाली.